प्रकार पहिल्यासाठी गव्हाचं पीठ इथे मी घेते आहे. तर दोन मोठे बाउल गव्हाचं मी पीठ घेतलं आणि त्यामध्ये एक चमचा जिरं थोडंसं कुटून घेतलं आहे. तर बघा, हे कुटून घेतलेलं जिरं एक चमचा यामध्ये घातलं, दोन मोठे चमचे तीळ घातले आणि एक चमचा ओवा हातावरती क्रश करून घेते आहे, त्यामुळे मग ओव्याचा स्वाद छान येईल. तर आता त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घातली, एक चमचा लाल तिखट घालायचं, एक चमचा मीठ घालायचं चवीनुसार आणि थोडंसं यामध्ये हिंग घालत आहे. आणि आता हे सगळं छान एकजीव करून घेते. तर सुरुवातीला सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर आता यामध्ये मी दोन मोठे पळे छान कडकडीत असं तेल घातलं. तर असं हे तेलाचं मोहन व्यवस्थित या पिठाला मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला गरम आहे त्यामुळे बघा हळूवार करायचं, नाहीतर मग हाताला चटका लागू शकतो. तर व्यवस्थित असं हा सगळं तेल मी या पिठाला छान चोळून घेते. तर सगळं व्यवस्थित तेल या पिठाला चोळून घेतलं आहे आणि अगदी व्यवस्थित याची मूठ वळते आहे. तर बघा, व्यवस्थित याची मूठ वळते म्हणजे तेलाचं मोहन अगदी परफेक्ट बसलेलं आहे. तर आता इथे आपल्याला हे सगळं व्यवस्थित पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे थंडच पाणी वापरते आहे आणि थंडच पाण्याने व्यवस्थित हे घट्ट भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला खूप जास्त सैल नाही, तर हलकंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर बघा, मी छान घट्ट असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. आता या पिठातला एक मी गोळा घेते आहे. तर असा मोठा गोळा यातला घेतला आणि आता या तयार लाटीची मी पोळी लाटून घेणार आहे. तर किचन ओटा आधी मी स्वच्छ करून घेतला आहे, त्यावरती अगदी थोडीशी कोरडी कणिक घातली आणि ही लाटी लाटून घेते. तर याची आपल्याला अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर किचन ओट्यावरती लाटल्यामुळे अगदी सोपं होतं, कारण हे सगळं झटपट होतं. तर बघा, अगदी मोठी अशी पातळ पोळी मी लाटून घेतलेली आहे. तर नेहमीच्या पोळी सारखीच ही अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतली. आता यावरती मी तेल लावून घेते. तर संपूर्ण पोळीला तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा, संपूर्ण पोळीला तेल लावून घेतलं. आता यावरती कोरडी कणिक घालायची आहे आणि व्हिडिओत दाखवते याप्रमाणे याची फोल्ड करून घ्यायची आहे. आणि वरती या फोल्डवरती सुद्धा आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती सुद्धा कोरडी कणिक घालून घ्यायची आहे. अगदी थोडी थोडी यावरती सुद्धा मी कोरडी कणिक घातली आणि आणखी एक याची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा, या घडीवरती सुद्धा अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
आणि इथे सुद्धा आपल्याला अगदी थोडीशी कोरडी कणिक घालायची आहे. आणि आता फायनली ही सगळी व्यवस्थित घडी करून घ्यायची आणि हाताने बघा अशा प्रकारे मी लांब करून घेते आहे, त्यामुळे मग लाटायला अगदी हलकं जाते. तर यावरती आपल्याला अगदी हलक्या हाताने ही लाटून घ्यायचे, तर खूप जास्त जोर न देता हलक्या हाताने बघा अशा प्रकारे लाटून घेतल्या तरी याला चाकूने आता काप करून घेते आहे. तर याच्या लांब पट्ट्या मी कट करून घेणार आहे. तर बघा याच्या अशा लांब पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहे आणि आता ह्या छान कडकडीत तेलामध्ये तळून घेते. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे khari shankarpali करून पहा, कारण यामुळे याला लेयर्ससुद्धा खूप छान येते आणि गव्हाच्या कणकेच्या असल्यामुळे ह्या पौष्टिकसुद्धा होतात. तर बघा दोन मिनटात छान कुरकुरीत होईपर्यंत मी हे तळून घेतलं. याला लेयर्स खूप छान आलेले आहे आणि छान कुरकुरीत असे हे आपले khari shankarpali तयार झाले आहे. तर बघा भरपूर लेयरवाले असे हे कणकेचे khari shankarpali नक्की करून पहा. तर काही प्रकारे मी या फक्त सिंपल अशा लांब पट्ट्यासुद्धा कापून हे shankarpali करून घेतले आहे. आणि हे आहे लेयर्सवाले, तर हे आहे लांब जे shankarpali करून घेतले ते ते तर मुलांना तुम्ही अशा शंकरपाळ्या कणकेच्या करून पाहते बघा अगदी छान कुरकुरीत होतात. दोन्ही प्रकारे केलेले छान कुरकुरीत असे झालेले आहे आणि खाताना सुद्धा छान ह्या कुरकुरीत असा याचा आवाज येतो. तर नक्की तुम्ही मुलांना असे कणकेपासून तयार केलेले khari shankarpali देऊन पहा. तेव्हा आजचा हा पहिला व्हिडिओला नक्की लाईक करा. दुसऱ्या प्रकारासाठी इथे मी एक मोठा बाउल फुटाणे घेतले. तर असे हे डाळवा फुटाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी बारीक याचे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक असं मी हे पीठ करून घेतलेलं आहे. तरी आपल्याला हे पीठ एकदा गाळून घ्यायचं आहे, कारण काही यामध्ये फुटाण्याचे कणसुद्धा राहू शकतात. तर संपूर्ण पीठ मी बघा अशा प्रकारे एका गाळणीने गाळून घेतले आहे आणि यामध्ये काही जे कण होते ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. इथे आपल्याला हे वापरायचे नाही आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये आणखी एकदा फिरवून घेता घेऊ शकता. तर आता इथे मी तीन मोठे बाउल तांदळाचं पीठ घेते आहे. तर कुठलीही घरातली एखादी वाटी तुम्ही इथे सेट करू शकता. तर सगळं हे एकूण एक किलोचं प्रमाण मी दाखवत आहे. तर यामध्ये आता तीन मोठे चमचे मी तीळ घातले आहे, दोन चमचे यामध्ये लाल तिखट घातलं, अर्धा चमच हळद घातली आणि चवीनुसार दोन चमचे यामध्ये मीठ घातलं. आता दीड चमचा मी ओवा हातावरती घेतला आहे आणि अशा प्रकारे क्रश करून घेते आहे आणि हा क्रश केलेला ओवा यामध्ये घालून घेतला.
आता इथे मी हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याचे पाने आणि सोबतच एक चमचा जिरं घेतलं आहे आणि मिक्सरला बघा पाणी न घालून हे वाटून घेतलं आहे. तर असं हे वाटून घेतलेलं संपूर्ण वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे, त्यामुळे मग याला खूप छान चव येईल. तर आता इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली, एक चमचा यामध्ये धने पावडर घातलं आणि सगळं हे व्यवस्थित सुरुवातीला छान एकजीव करून घ्यायचं. तर आता इथे मी ज्या बाउलने पिठं घेतले होते त्याच बाउलने अर्धा बाउल कडकडीत असं तेल घातलं. तर छान कडकडीत असं तेल या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला गरम असल्यामुळे मी बघा अशा प्रकारे चमच्याने हे कडकडीत तेल यामध्ये मिक्स करून घेते आहे. तर हलकंसं आपल्याला छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानीच आणि नंतर हाताने सगळं व्यवस्थित हे तेलाचं मोहन यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर संपूर्ण पिठाला चोळून चोळून हे तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं मोहन हे अगदी व्यवस्थित बसेल. तर बघा मी दोन्ही हाताने व्यवस्थित असं हे कडकडीत तेल या पिठांना चोळून घेते आहे. तर अगदी व्यवस्थित असं हे मोहन या तेलाचं या पिठाला का व्यवस्थित बसले आहे, कारण याची अगदी व्यवस्थित मूठ वळते आहे. तर आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर दोन मोठे बाउल यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर हे गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर पाणी इथे आपल्याला गरमच वापरायचं आहे. तर असं हे गरम पाणी या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या पिठाचा घट्टसा गोळा मळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करत जायचं आणि हे पिठाचा आपल्याला छान घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा अगदी थोडं थोडं पाणी मी यामध्ये घालत गेली आणि व्यवस्थित असा या पिठाचा गोळा तयार करून घेते. तर संपूर्ण पाणी इथे मी वापरलेलं आहे आणि बघा सगळं पाणी यामध्ये ॲड करत करत अगदी घट्ट असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे सुद्धा पीठ खूप जास्त सैल करायचं नाही, तर हलकंसं हे पीठ जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे झालेलं आहे. आता इथे झाकून ठेवते आहे, दहा मिनिटांसाठी झाकून ठेवते, कारण आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे तांदळाचं पीठ सेट व्हायला थोडासा वेळ लागतो. तर दहा मिनिटांनंतर आपलं पीठ छान सेट झालं आहे. इथे मी चकलीसाठी चकलीचा साचा घेतला आहे. तर त्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं, त्यामुळे मग आपलं हे चकलीचे पीठ साच्याला चिकटणार नाही. आता यातला मी एक गोळा घेतला आहे आणि परत एकदा हे मळून घेत आहे, कारण आपण इथे तांदळाचं पीठ वापरलं आहे, ते सेट झाल्यावर परत एकदा मळून घेतलं आणि आता हे तयार केलेलं मळून घेतलेलं पीठ चकलीच्या साच्यामध्ये भरून घेते.
आणि आता याच्या मी अशा प्रकारे प्लेटवरती या चकल्या करू काढून घेते आहे. तर आपण नेहमी ताटात वगैरे चकल्या करतो, त्यामुळे तेलामध्ये सोडताना त्याचा आकार बदलू शकतो. तर अशा प्रकारे प्लेटवरती चकल्या काढून घेतल्यामुळे तेलामध्ये सोडायला अगदी सोपे होते. तर चकलीचं शेवटचं जे काठ असते ते व्यवस्थित इथे बंद करून घ्यायचं, त्यामुळे ही चकली तेलामध्ये सुटणार नाही. तर संपूर्ण चकल्या मी याचप्रमाणे या प्लेटवरती काढून घेते आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तांदळाच्या पिठाची आणि या फुटाणे डाळीची चकली करून पहा, अजिबात चकली काढताना तुटत नाही किंवा तेलामध्ये तळताना सुद्धा ही अजिबात तुटत नाही. डब्यामध्ये भरताना सुद्धा ही चकली व्यवस्थित भरल्या जाते आणि भरपूर दिवस छान खुसखुशीत राहतात. तर सगळ्या चकल्या मी छान सुरुवातीला कडकडीत केलेल्या तेलामध्ये टाकून घेतल्या आणि एक मिनटं तेलामध्ये सेट झाल्यावरती पहिली साईड मी पलटवून घेते आहे. तर आपल्याला ह्या चकल्या खूप जास्त हाय फ्लेमवरती किंवा एकदम लो फ्लेमवरती नाही तर मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर पहिले साईड तळून झाले की दुसरी साईडसुद्धा मी पलटवून घेते आणि दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित तळून झाले. बघा याला अगदी व्यवस्थित असा रंग आलेला आहे आणि अजिबात ही चकली कुठेही तुटलेली नाही. तर छान याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलं आणि आता हे चकल्या मी काढून घेते आहे. तर बघा अगदी मस्त याला रंगही आलेला आहे आणि अजिबात ही चकली तुटलेली नाही ना तळताना ना करताना देखील. तर बघा अगदी व्यवस्थित अशी ही चकली तळून जायला आहे. बाकीच्या चकल्यासुद्धा मी याचप्रमाणे तळून घेते. तर तुम्हाला याच्या आवाजावरून लक्षात येत असेल की ही चकली किती छान छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तर बघा सगळ्या तयार चकल्या मी याचप्रमाणे तळून घेतलेल्या आहे आणि बघा यासुद्धा अगदी व्यवस्थित झाल्या, अजिबात कुठेही ह्या चकल्या तेलामध्ये फुटलेल्या नाही आणि रंग देखील यांचाही अगदी परफेक्ट आलेला आहे. तर बाकीच्या चकल्यासुद्धा याचप्रमाणे तळून घेतले आणि अशा प्रकारे बघा अगदी याला व्यवस्थित रंग देखील आलेला आहे आणि अजिबात ही चकली एकही कुठेही तुटलेली नाही. तर छान खुसखुशीत अशी ही तांदळाच्या पिठाची आणि फुटाणा डाळीची चकली तुम्ही मुलांना करून द्या, म्हणजे मुलं जेव्हा त्यांना भूक लागेल तेव्हा सहज डब्यातून काढून खाऊ शकतात. तर बघा तुम्हाला एक चकली इथे मी फोडून दाखवते आहे. तर अगदी कुरकुरीत आणि छान खुसखुशीत अशी आपली ही चकली झालेली आहे. तर नक्की तुम्ही याप्रमाणे या चकल्या करून पहा, मुलांना अशा चकल्या खायला नक्कीच आवडतील आणि त्यांना जेव्हा भूक लागेल तेव्हा नक्की ह्या त्या हाताने घेऊन खातील. तर हा प्रकार नक्की आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर तिसऱ्या प्रकारासाठी इथे मी मैदा घेते आहे. तर चार मोठे बाउल इथे मी मैदा घेते आहे, म्हणजे हे प्रमाणसुद्धा आपलं एक किलोचं होईल. तर चार मोठे बाउल मी इथे मैदा घेतला आणि आता त्याच बाउलने इथे आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर अर्धा बाउल मी इथं शुद्ध तूप घेतला आहे, तुम्ही याऐवजी वनस्पती तूपसुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला हे तूपसुद्धा छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर कडकडीत गरम केलेलं तूप आपल्याला या मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तर बघा, छान कडकडीत असं हे तूप मी या मैद्यामध्ये घालून घेते आणि गरम आहे त्यामुळे सुरुवातीला त्यावरती थोडासा मैदा घालून घेतला. आता त्याच भांड्यामध्ये मी सेम बाउलने एक बाउल साखर घेतली आणि आता त्यामध्ये एक बाउल पाणी घालते आहे. आणि आता आपल्याला हे साखर विरघळेपर्यंत गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण इकडे तुपाचं मोहन या मैद्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला गरम असल्यामुळे चमच्याने मी हे तूप यामध्ये मिक्स करून घेतलं आणि हाताने व्यवस्थित आता हे सगळं कडकडीत तुपाचं मोहन या मैद्याला लावून घेते. तर बघा, दोन्ही हाताने व्यवस्थित असं हे मोहन या मैद्याला मी लावून घेतलं. तर व्यवस्थित याचीसुद्धा अगदी छान मूठ वळते आहे, म्हणजे आपलं हे मोहन यालासुद्धा परफेक्ट लागलेलं आहे. आता इथेसुद्धा मी एक मोठा चमचा जिरं कुटून घेतला ते घातलं आहे. एक चमच यामध्ये विलायचीचं पावडर घातलं, अर्धा चमच यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे सगळं व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते. तर बघा, आपला इथे साखरसुद्धा व्यवस्थित विरघळत आहे. तोपर्यंत आपल्याला हे पाणी या गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. तर साखर व्यवस्थित विरघळलेलं आहे, पाणी हलकंसं गरम आहे आणि असं हे हलकंसं साखरेचं गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर गरम असतानाच आपल्याला हे पाणी यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं पाणी मी सगळं यामध्ये ॲड करून घेते आणि आपल्याला या मैद्याचा अगदी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर अजिबात हे पीठ आपल्याला सैल करायचं नाही, तर छान घट्ट असं हे मैद्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, भरपूर घट्ट असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. आता इथे झाकून ठेवते आहे. तर अर्ध्या तासासाठी मी झाकून ठेवते आहे. तुमच्याकडे जर वेळच असेल तर तुम्ही एक तासासाठी सुद्धा ठेवू शकता. तर अर्ध्या तासानंतर आपला मैदा छान सेट झाला आहे. आता यातलासुद्धा मी एक मोठा गोळा घेतलेला आहे आणि याचीसुद्धा मी किचन ओट्यावरती मोठी पोळी लाटून घेते आहे. तर बघा, अजिबात इथे पीठ लावायची गरज नाही, कारण आपला मैदा व्यवस्थित सेट झालेला आहे आणि तुपाचं मोहनसुद्धा याला व्यवस्थित लागलेलं आहे. तर बघा, नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी जाड अशी मी पोळी इथे लाटून घेते. तर इथे मी एक झाकण घेतलं आहे. तर हे एका बॉटलचं झाकण आहे जे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याने या झाकणाने मी बघा अशा प्रकारे याचे शंकरपाळे कट करून घेते आहे. तर अशा प्रकारे शंकरपाळे कट केल्यामुळे याला छान काजूसारखा आकार येतो. तर बघा, बाकीचे शंकरपाळेसुद्धा मी याच प्रकारे या झाकणाने कट करून घेते आहे. तर अगदी सोपं आहे आणि या प्रकारे केल्यामुळे या शंकरपाळ्यांना आकार खूप छान येतो. तर सुरुवातीला बघा, तुम्हाला अगदी हळूवार प्रमाणपणे ही शंकरपाळ्या मी कट करून दाखवते आहे, पण अगदी पटपट तुम्ही या बॉटलच्या झाकणाने हे shankarpali कट करून घेऊ शकता. तर आम्ही लहान असताना माझी आई याप्रमाणे shankarpali करत होती तेव्हा आम्ही याला अर्धा चंद्र म्हणायचो, तर माझी मुलं याला काजू बिस्किट म्हणतात. तर बघा, संपूर्ण shankarpali मी याचप्रमाणे कट करून घेतले आहे. आता जे आपलं हे उरलेलं मैद्याचं पीठ होतं हे आपल्याला वाया घालायचं नाही, तर त्याच तयार मैद्यामध्ये हे ठेवायचं आहे. आणि बाकीचे शंकरपाळीसुद्धा मी याचप्रमाणे करून घेते आहे. तर अगदी मोठी पोळी इथे सुद्धा मी लाटून घेतली आहे. आणि बघा, अशा प्रकारे या झाकणाने याची shankarpali मी कट करून घेते आहे. तर अशाप्रमाणे तुम्ही मुलांना हे काजूच्या आकाराचे shankarpali करून द्या, मुलंसुद्धा आकर्षित होतील आणि चवीला देखील हे shankarpali खूप छान लागतात, कारण यामध्ये साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि मोहना जे आपण तुपाचं घातलं ते मोहनसुद्धा अगदी परफेक्ट बसलं आहे. तर बाकीचे शंकरपाळेसुद्धा मी याचप्रमाणे कट करून घेतलेले आहे. आणि आता ही सुरुवातीला सगळी shankarpali मी तयार करून घेतले, म्हणजे सगळे एकाच वेळी तळता येईल. तर आता हे बाकीचे shankarpali मी त्याप्रमाणे कट करून घेतले. तर तुम्ही अशा प्रकारे याचे डायमंड शेपमध्ये सुद्धा हे shankarpali कट करून घेऊ शकता. तर थोडेसे जाड असे मी हे डायमंड शेपमध्ये सुद्धा एक पोळी लाटून घेतली, त्याचीसुद्धा एक पोळीचे मी हे shankarpali कट करून घेतले. तर छान कडकडीत तेलामध्ये आता हे तयार केलेले shankarpali मी दहा मिनिटांनंतर तळून घेते, त्यामुळे आपले shankarpali छान सेट होतील. तर सुरुवातीला मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आणि आता मीडियम फ्लेमवरती हे shankarpali तळून घेते आहे. तर बऱ्याच जणांचा स असा समज आहे की shankarpali अगदी डार्क केले तर तर ते छान कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. तर मी इथे shankarpali खूप जास्त डार्क करत नाही, हलकासा याला गुलाबी रंग आला की हे shankarpali काढून घेते. तर सुरुवातीला दाखवायला तुम्हाला फक्त मी पहिला जो तयार शंकरपाळ्यांचा घाणा होता तो थोडासा डार्क करून घेतला आणि नेहमी मी ज्याप्रमाणे shankarpali तळून घेते त्याप्रमाणे तुम्हाला दाखवून देते. बघा, अगदी गुलाबी जा होईपर्यंत मी तळून घेतले. आता ही shankarpali काढून घेतले. तर एकदा तुम्ही माझ्याप्रमाणे असे हे हलकेसे गुलाबी झालेले shankarpali करून पहा, अगदी छान हे shankarpali होतात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाही. कारण आपण हे shankarpali जेव्हा तळतो तेव्हा त्यामध्ये आपण जे तुपाचं मोहन घातलं आहे ते तळल्यावर सुद्धा ते तूप त्यामध्ये गरम असतं, त्यामुळे ते shankarpali बऱ्याच वेळाने आणखी थोडेसे डार्क येतात. तर सुरुवातीला असे हे गुलाबी झालेले shankarpali काढून पहा आणि ही shankarpali जसजसे थंड होईल तसतसे छान अगदी मस्त खुसखुशीत होतात, अजिबात नरम वगैरे पडत नाही. तर बाकीचे shankarpali मी हलकेसे गुलाबी असे काढून घेतलेले आहे. तर तुम्ही एकदा नक्की याप्रमाणे हलकेसे असे गुलाबी झालेले shankarpali करून पहा.
तर बघा सगळे मी काढून दाखवले. तर बघा हलकीशी गुलाबी झालेली ही shankarpali आहे आणि जी बाकीची डार्क झालेली आहे तीसुद्धा दाखवते. तर बघा मी फक्त एक इथे घाणा शंकरपाळ्याचा डार्क केलेला आहे आणि बाकीचे सगळे हलकीशी गुलाबी घेतली आहे. तर हलकीशी गुलाबी झालेली shankarpali तुम्हाला तोडून दाखवले. अजिबात हे नरम पडत नाही, छान खुसखुशीत होतात. आणि हे बाकीचे सुद्धा मी गुलाबीच काढून घेतले जे मी काजू आकारात केले होते. आणि हा पहिला घाणा जो डार्क केला होता, तर तुम्ही नक्की याप्रमाणे हलकीशी गुलाबी करून पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर चौथ्या प्रकारासाठी ते मी शंभर ग्रॅम बटर घेतलेलं आहे आणि आता हे बटर व्यवस्थित फेटून घेते आहे. तर आपल्याला हे बटर छान पाच मिनटं फेटून घ्यायचं आहे, तर त्यामुळे आपलं हे बटर हलकं होईल. आता फेटून घेतलेल्या या बटरमध्ये इथे मी साखर घालते. तर एक बाउल यामध्ये साखर घातली, पिठी साखर घालते आहे. आता ही पिठी साखर या बटरमध्ये आणखी चार पाच मिनटं आपल्याला छान फेटून घ्यायचं. तर आपण हे बटर आणि साखर फेटल्यावर याचा रंग हलकासा तुम्हाला लाईट झालेला दिसतो आणि याची क्वांटिटीसुद्धा वाढते. तर बघा आणखी चार पाच मिनटं मी छान हे फेटून घेतलेलं आहे आणि भरपूर असं हे हलकं झाले आणि याला लाईट कलरसुद्धा आलेला आहे. आता यामध्ये मी दोन बाऊल गव्हाचं पीठ घालते आहे. तर इथे मी दोन बाऊल कणिक घातली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा इथे मी बेकिंग पावडर घातली आणि किंचितसं यामध्ये मीठ घातलं आहे. एक चमचा यामध्ये विलायचीची पावडर घातली आणि आता आपल्याला हे सगळं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण ज्याप्रमाणे पोळ्यांची कणिक भिजवतो त्याप्रमाणे न मळता अगदी हलक्या हाताने आपल्याला या बटरमध्ये हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा अगदी हलक्या हाताने मी हे पीठ यामध्ये मळून घेते आहे. तर खूप जास्त आपल्याला इथे जोर ला लावता अगदी हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा असं हे पीठ तयार झालं आहे. तर तुम्हाला इथे थोडंसं दुधाची आवश्यकता पडली तर तुम्ही यामध्ये दूधसुद्धा घालून घेऊ शकता. तर मी एक इथे बघा असा गोळा घेतला आणि हातावरती लाटून पाहिला तर याला क्रॅक जात नाहीत, म्हणजे आपलं अगदी परफेक्ट हे पीठ तयार झालं आहे. तर आता इथे मी एक कढई घेतली, त्यावरती स्टँड ठेवला आणि झाकून ठेवते, म्हणजे आपल्याला ही कढई दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्यायची आहे. तर गॅस अगदी लो केलेला आहे आणि दहा मिनिटं आपली कढई प्रीहीट होईपर्यंत आपल्याला एका प्लेटला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तर आता आपले तयार पिठातला मी एक गोळा घेतला आणि बघा अशा प्रकारे याला चपटं करून घेतला आणि काटा चमच्यानी याला वरती अशा प्रकारे आकार दिला आहे. तर आपली ही तयार कुकी मी या तेलाने ग्रीस केलेल्या प्लेटवरती ठेवते आणि बाकीच्या कुकीजसुद्धा याचप्रमाणे करून घेते आहे. तर काटा चमच्यानी याला अशा प्रकारे दाबून घेतल्यामुळे आपली ही कुकीज दिसायला छान दिसते. तर सगळ्या तयार कुकीज मी याचप्रमाणे या ग्रीस केलेल्या प्लेटवरती ठेवले आहे आणि या प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवून घेते आणि इथे वीस मिनिटासाठी आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. तर लो फ्लेमवरती मी वीस मिनिटासाठी बेक करून घेतली आणि वीस मिनिटानंतर बघा आपली ही अगदी मस्त कणकेची कुकीज तयार झालेली आहे. तर थंड झाल्यावरती ही कुकीज आपल्याला चेक करायची आहे. तर अगदी दहा मिनिटानंतर बघा अगदी मस्त अशी ही कणकेची कुकीज तयार झाली आहे. तर तुम्ही मुलांना नक्की अशा या कुकीज तयार करून द्या आणि तुम्हाला एक फोडून दाखवते बघा छान अशी खुसखुशीत अशी कुकीज झाली आहे. तर ही कुकीज नक्कीच आवडल्यास या व्हिडिओला एकदा लाईक करा. तर आता इथे पाचव्या प्रकारासाठी मी आत्ताचं जे पीठ घेतलं होतं त्यातलंच पीठ घेते आहे. तर एकाच पिठापासून मी दोन रेसिपीज करते आहे. तर त्याचे दोन भाग करून घेतले तर त्या एका भागामध्ये मी दोन चमचे कोको पावडर घेतला आणि अगदी यामध्ये थोडंसं दूध घातलं. तर एका भागामध्ये मी कोको पावडर घालून घेतला आहे आणि एक भाग या तयार पिठाचा प्लेन ठेवला आहे. तर तुम्ही इथे यामध्ये व्हॅनिला एसेन्ससुद्धा घालू शकता. तर चॉकलेटची फ्लेवरचं जे आपलं पीठ होतं त्याचे मी तीन छोटे छोटे गोळे करून घेतले आणि जे प्लेन ठेवलं होतं त्याचेसुद्धा तीन छोटे छोटे गोळे करून घेतले आहेत. तर आता हे तयार केलेले चॉकलेटी आणि प्लेन गोळे याप्रमाणे ठेवायचे आहे, एक चॉकलेटी गोळा आणि एक प्लेन गोळा. तर आता बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सगळे गोळे बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता याला हातावरती व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताने हे मिक्स करून घ्या आणि हलकंसं याला दाबून घ्यायचं आहे. तर बघा आपली चॉकलेटी आणि प्लेन अशी ही सुद्धा कुकीज तयार झाली आहे. तर एकाच कुकीजमध्ये तुम्ही दोन्ही टेस्ट देऊ शकता. तर इथे मी ह्या कुकीज ओव्हनमध्ये बेक करते आहे. तर ओव्हनच्या ट्रेला अगदी थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेते आहे आणि या तेल लावून ग्रीस केलेल्या ओव्हनच्या ट्रेवरती या तयार कुकीज ठेवून घेते. तर दुसरीसुद्धा कुकीज याचप्रमाणे करून घेते आहे किंवा तुम्ही इथेसुद्धा ही कुकीज प्लेन करू शकता किंवा चॉकलेटीसुद्धा करू शकता. कुठल्याही एका फ्लेवरमध्ये सुद्धा तुम्ही या कुकीज तयार करू शकता. तर मी बाकीच्या कुकीजसुद्धा याचप्रमाणे करून घेतल्या आहे आणि आपल्याला हलकेसे गॅप देत ही या कुकीज या ट्रेमध्ये ठेवायचे आहे. तर हलकेशा गॅप देत मी या सगळ्या कुकीज यामध्ये ठेवून घेतल्या आहे, कारण जसजशा ह्या बेक होत जाईल तसा तसा याचा आकार वाढत जाईल. तर आता इथे मी आधी दहा मिनटं प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये ह्या कुकीज ठेवून घेते आहे आणि वन एटी डिग्री सेल्सिअसमध्ये आपल्याला दहा मिनटासाठी या कुकीज बेक करून घ्यायच्या आहे. तर ओव्हन इथे मी सेट करून घेतले आहे आणि आता या कुकीजसुद्धा मी कढईमध्ये सुद्धा गॅसवरती बेक करणार आहे. तर प्लेटला इथे थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेतलं आणि आधीच प्रीहीट केलेल्या कढईवरती या कुकीज ठेवते आणि इथे आपल्याला गॅसवरती पंधरा मिनटासाठी या कुकीज बेक करून घेते आहे. तर दहा मिनटं झाले आणि आपल्या ओव्हनमधल्या कुकीज तयार झालेल्या आहे. बघा अगदी याला छान याची साईज वाढलेली आहे आणि अशा प्रकारे दोन फ्लेवरमध्ये ह्या कुकीज तयार झाल्या. गॅसवरचे सुद्धा पंधरा मिनिटांनंतर काढून घेतलेले आहे आणि बघा या कुकीज अगदी मस्त तयार झाल्या. तर तुम्ही मुलांना नक्की अशा कणकेपासून तयार कुकीज तयार करून द्या. मुलांना हव्या असतील, भूक लागल्या तेव्हा खाऊ शकतील. तर बघा एक फोडून दाखवलेली आहे. तर तुम्हाला आजच्या सगळे हे प्रकार कसे वाटले तेव्हा नक्की सांगा आणि एकदा अशा मुलांना या प्रकार करून द्या, म्हणजे तुम्हाला एक महिन्याचं टेन्शन राहणार नाही. मुलांना जेव्हा भूक लागतील तेव्हा सहज ते हाताने घेऊन डब्यातील खाऊ शकतील. तर बघा सगळे असे आजचे हे प्रकार तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.